ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
ज्ञानेश्वर पाटील वाडशिम रेड या.
महेश कोवणे आणि कुस्ती लावण्यासाठी संभाजीराव आंग्रे खालते तालमीचे वस्ताद.
श्रीकांत कामतराव कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
संभाजीराव आंग्रे वस्ताद.
त्यानंतर सदुसष्ट किलो योगेश चंदेल अहमदनगर रेड, उत्सव चौधरी ठाणे ग्रामीण
हेमंत नाना नाना चला हेमंत नाना दाभेकर, विजय मोहोळ, सौरभ मोहोळ,
सदुसष्ट किलो पैलवान.
संभाजीराव आंग्रे खालकर तलमीचे वस्ताद.
साठ किलो साठची तिसरी पाहिजे कुस्ती.
पंचावन्न किलो क्वार्टर फायनल.
सदुसष्ट किलोचे पैलवान त्याला लागायचं योगेश चंदेल उत्सव चौधरी.
कार्तिक जाधव लाल काशूम, सुनील गायकवाड धुळे निळा काशूम पंचावन्न किलो तयार राहा.
योगेश चंदेल अहमदनगर रेड, उत्सव चौधरी ठाणे ग्रामीण ब्लू आपण तयार राहायचंय.
सत्कार होतो संभाजी आंग्रे यांचा सत्कार विजय मोहोळ आणि हेमंत नाना
अक्षय पाटील कल्याण रेड, माऊली टिपुगडे कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू तयार राहायचंय.
दाभेकर शिवशंभू प्रतिमा देऊन शाल कृपया देऊन सन्मान होतोय.
अरबाज बेग मिर्झा धुळे रेड, पार्थ कंधारे पुणे शहर ब्ल्यू आपण तयार लागायचंय. श्याम कांबळे लातूर रेड करून तयार राहायचंय. दशरथ खराडे सोलापूर शहर ब्ल्यू करून तयार राहायचंय.
विशाल पुजारी. सन्मान्य माऊली दारवटकर आपले या ठिकाणी पैलवान संदीपभाऊ मोहोळ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष हेमंत नाना दाभेकर शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीनं आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. सत्काराने त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाईल, सन्मानाने होईल.
अभिषेक जोगदंड लातूर लाल काशूम, साहिल पाटील सांगली ब्लू काशूम तयार राहा. त्यानंतर पंचावन्न किलो क्वार्टर फायनल ते ओपन पर्यंत क्वार्टर फायनल होतील. संपलेल्या कुस्तीमध्ये महेश खोमने विजय. अभिषेक जोगदंड पहिला पुकार. साहिल पाटील, साहिल पाटील सांगली.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उदयराज गारळे नारळे.